Hello hello hello, एक मिनिट.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे नेते माननीय नवाबजी मलिक साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तसेच माजलगाव मतदारसंघाचे आमदार व ज्यांनी संतोष देशमुख यांच्या लढ्यामध्ये मोलाचं योगदान दिलं असे सर्वांचे लडके आमदार प्रकाशदादा सोळंके यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हॉस्टेलला असते म्हणजे कॉलेज.
सर्वांना विनंती, खाली बसून घ्या. आजूबाजूला जे उभा आहेत त्यांना विनंती, खाली बसा सगळेजण, खाली बसा सगळेजण, प्लीज सगळ्यांना विनंती, खाली बसा. विजय बापू तुमच्या साईडच्या माणसं खाली बसा, सगळे बसा, सगळेजण खाली बसा, सगळे खाली बसा.
मला
प्रेस सोडता बाकी सर्वजण खाली बसा. बॉडीगार्डना सुद्धा विनंती, आपण सुद्धा खाली बसून घ्या प्लीज, सर्वांना विनंती.
तेच नाही, ह्याला चांगली
ईश्वरपूर
मी प्रॉपर ईश्वरपूरमध्ये का तिथनं जवळ आहे तर का बरं बाबा, हे मला एक कळत नाही, आम्ही त्यांच्याशी बोलतो हे काय ते टेप करायला नाही बोलत,
नाही, आपलं हे खाजगी विषय.
अवघडच आहे.
आपलं 32 शिराळा नंतर बोलतो जातो. 32 शिराळा.
हा, राईट राईट राईट, बरोबर आहे. रेठरेच्या ते रेठरे धरण का वारणा धरण?
रेठरे धरण.
रेठरे बुद्ध.
ते शाळेपासून एक 4-5 किलोमीटर ते 32 शिराळा.
कितीला ते तुम्ही? दोघांची वय सारखीच आहे,
चालेल.
एकाच वर्षात. तुझा किती वर्ष? 5 वर्ष,
हा, 4.5.
4.5 नंतर ते
हा, एक इंटर्नशिप साठी एक वर्ष.
हॉस्टेल आहे का ह्याच्यात मुली किती असतात रूममध्ये?
फोर सीटर आहे माझं, तसं आपलं होणार असतं.
पण 4 सीटरला अटॅच बाथरूम
हो.
का?
नाही, अटॅच.
अटॅच असं शॉवर एरिया, टॉयलेट आणि वॉश बेसिन असं तीन वेगवेगळे का एकातच आहे?
नाही, अटॅच.
एक जण आतमध्ये गेल्यानंतर त्या आतमध्येच सगळ्या ह्या तिन्ही गोष्टी, म्हणजे तोपर्यंत मी काय करतो आता हॉस्टेल बांधत असताना मुलांची मुलींची शॉवर एरिया वेगळा ठेवायचा, टॉयलेट वेगळं ठेवायचं, मध्ये वॉश बेसिन ठेवायचं.
हां. नाही. हां, नाही, तसं नाही, अटॅचच होतं.
त्याच्या ॲट ए टाईम तीन मुली किंवा मुलं कोण ब्रश करतं, कोण आंघोळ करतं, कोण टॉयलेटला जातं असं.
हां.
म्हणजे इकडचा तो MGMचा जुना एरिया आहे ना, त्याच्यामुळे ते पहिले त्यांची ती सिस्टीम आहे. आता ह्यांचं आता ते आता नवीन जे इकडं त्यांचं जे झालंय ॲग्रीचं, तिथं त्यांना ते केलेले वॉशरूम सेपरेट आणि बाथरूम सेपरेट केले त्यांना.
हा ते बरोबर आहे. MGM तसंच जुनं फार. तुला ह्याला सहकारी मुली म्हणून कुठल्या भागात आहे?
हिंगोलीची एक आहे, एक पालीची आहे आणि एक बुलढाणा.
पाली, रायगड पाली,
बस. नाही नाही, हे इकडे हे आपली पाली, बीड पाली,
नाही, बीड जवळची पाली. हां,
बीड जवळचं. हा,
बीड जवळची पाली
आणि तिसरे
एक बुलढाण्याची.
चारच आहे ना?
हां, चौघी जण.
मग बुलढाणा, पाली, तू
आणि हिंगोली.
आणि रायगड.
आणि हिंगोली. बुलढाणा म्हणजे प्रॉपर बुलढाणा.
हां, प्रॉपर. जाऊन पण तिकडं सगळं अर्ध लक्ष इकडंच म्हणल्यासारखं. आज महिना वर्ष होत आलं तरी काहीच नाही याच्यामध्ये. पाहिजे तसा रिस्पॉन्स दादा आम्हाला कुठूनच भेटत नाही ना आणखी.
ज्या वेळेस एखादी जसं नाही बा, त्यावेळेस एखादी मॅटर कोर्टापुढे चालते त्यावेळेस त्यांच्या पद्धतीनेच त्या सगळ्या गोष्टी चालतात.
बोला ना. तर मी काही गोष्टी अशा आहेत दादा, मी सांगायचा वेळोवेळी प्रयत्न केला. मी जवळपास आत्तापर्यंत हे बघा, मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल दाखवतो. हे आत्ताची हे आहे, एकदम पोटतिडकीनं तळमळीनं मी सगळं पुरवलं. कमीत कमी माझे 8 ते 10 कॉल लँडलाईनला तुम्ही दिलेल्या नंबरला. माझा एकही निरोप तुमच्याकडे गेला नाही. आल्या तुम्हीच उत्तर द्यायचं.
राजेश देशमुख हा बीडमध्ये अतिशय चांगला काम करणारा IPS आहे, सगळ्या बीडकरांनाही माहिती आहे. त्यांनी त्याच्यानंतर पुन्हा कलेक्टर म्हणून पण चौकशी केलेलं आहे.
हो हो, मी बोललो फोनवर.
तसा तो अतिशय चांगले अधिकारी ज्याच्यामध्ये गणले जातात त्याच्यात त्याचा नंबर आहे. आता ह्या गोष्टी ते माझ्या कानावर घालतात, परंतु कानावर घातले तर लगेच त्याचा प्रभाव कामाने ते चॅनलवाल्याकडे जात नाही, कोणाकडे जात नाही. मी माझं काम आत्ताही मी ज्यावेळेस धारूरला माझी सभा आत्ता माझी बीडला झाली, माझ्या गावची झाली, धारूरची झाली, मला प्रकाश म्हणले की आज असा असा दिवस आहे. तर मी म्हणलं चला, कारण मी गेलो होतो तिथं सोडून बीडला, मी त्यांना म्हणलं चला आपण जाऊ.
मी त्यांना कुणालाच सांगितलं, तुलाही माहिती नसेल.
नाही माहिती.
मी गाडीत बसलो, ते म्हणले हेलिपॅडवर न्यायचं का? म्हणलं मस्साजोगला जायचं. मग आम्ही तिघं नाव बहिणीवर होतं, आम्ही तिघी इकडे मिळून आलो. रमेशलाही माहिती आहे, रमेशनं आम्ही जेवण एकत्र केलं, त्यालाही माहिती आहे. कुणालाच मी गाडीत बसल्यानंतर मी इकडे जायचं नाही. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य की ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्याचा फार काही कुठं प्रपोगंडा न करता ज्या गोष्टी कुठं सांगायला पाहिजे तिथं आम्ही सांगत असतो. परंतु ज्यांच्या घरात ती घटना घडते त्या व्यक्तीला असं वाटतं की रोज आपल्याला काही ना काही अपडेट झाले पाहिजे, कुठं काय झालं, कुठं काय झालं, कुठं काय झालं. चौकशी ज्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही जरी प्रशासनामध्ये असलो तर चौकशी अधिकारी रोजच्या रोज आम्हाला काही सांगत नाही, त्यावेळेस काम करत असतो. त्याच्याशिवाय कोण एकंदरीत हे
आमची अपेक्षा तीच दादा आहे, आमची अपेक्षा तीच आहे की काहीतरी प्रशासनामार्फत ह्या गोष्टीवर थोडं लक्ष देऊन हे करून ह्या गोष्टी व्हायला पाहिजेत, हीच आमची अपेक्षा आहे.
नाही, पण दादा आता एक वर्ष झालं ना बघत बघत. असं पण नाही की आता एक महिना झाले म्हणून की आम्ही दररोजच काहीतरी अपडेट मागतोय. आज वर्ष झालं ना, आम्ही कसं, आम्ही आता किती दिवस सहन करायचं हे?
वाढ. एक मिनिट, जर तिथं घरातली जरी पोलीस ऑफिसर असेल तर तो काय करू शकतो? त्याच्यामध्ये असं कुणी आहे का की बाबा पोलीस ऑफिसरला ही केस महाराष्ट्राच्या दृष्टीने इतकी महत्त्वाची केस झालेली आहे, त्याच्यावर जो काम करतोय तो पुढचा मागचा विचार करून बाबा आपल्याकडनं कुठलं चूक होऊ नये म्हणून इतकं बारकाईने बघतात. कारण उद्या कुठल्याही गोष्टी झाल्या तर त्याचा पुढं कोर्टात गेली, कोर्ट बघणार की यांनी कशी चौकशी केली, काय केलं. सेशन कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असेल. उलट आता तर सुप्रीम कोर्टात चीफ जस्टिसनी सांगितले की काही केसेसमध्ये की रात्री 12 12 1-1, 2-2 वाजेपर्यंत सुप्रीम कोर्ट चालू ठेवणार असं त्यांनी काल का परवाच कुठेतरी त्यांचं स्टेटमेंट आहे.
हां हां
आता हे प्रमुख आहेत, ह्याच्या आधी तिथं गवई साहेब होते, पण ते रिटायर झाले.
हां हां.
तर माझ्या अर्थ आहे की जे काही हे झालंय ते इतकं लोकांना सगळ्यांना
आज खूप आश्चर्य झालं. मी आज सकाळपासून फक्त आत्ता थांबलोय, मला बोलायचं आहे तुम्हाला म्हणून की दुसरा पण विषय काय आहे, त्यांनी यांची टीम सगळी सक्रिय आहे. त्यांच्याकडं खूप मोठा पैसा आहे. 1 करोड रुपये रोज कमवायचे आणि 1 लाखाची समाजसेवा करायची, असं यांचा पॅटर्न आहे. आणि तो पॅटर्न 1 लाखाचं हे केलं, लग्नाला दिले, ह्याला दिले, आणि त्याच्या नावाखाली खूप चुकीच्या गोष्टी चाललेल्या आहेत. पण आम्हाला काय वाटतंय, काही लोक काय म्हणतात की ह्यांना राजकारण करायचं. चालूचे सरपंच होते संतोष अण्णा. मी अजून ग्रामपंचायतच्या म्हणजे हद्दीमध्ये सुद्धा आम्ही काय नाही केलं.
रमेशने मला सांगितलं
आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला बिलकुल काही नाही पाहिजे. आम्हाला पाहिजे त्यावेळेस साहेबांना माहिती आहे, तुमच्याकडे संतोष अण्णा आले होते, तुम्ही इथल्या कब्रस्तानचा फंड तुम्ही दिलेला आहे, त्याचं मागच्या वर्षी काम झालं, ते त्यांच्याकडे पण गेलो.
त्या खात्याची रचना असताना
हां, फक्त न्याय पाहिजे. आणि तर आज इतका होतोय. माझं 3 वर्ष विचार केला, मी फक्त ते विषय त्यावेळेस आणले असते तर तिथला जे फोकस आहे तो बाजूला जाऊन ते दुसरीकडेच विषय सगळा गेला असता.
भरकटलं असतं.
हां, आता जे दादाला, मनोज दादाला जे केलं ना ते घातपाताचा विषय, ते त्यांनी सांगितलं की आम्ही धनंजय भैयाकडे गेलतो, एवढ्या एवढ्या कोटीची ऑफर दिली होती, गाडीत बसायचं होतं. मी म्हणलं हे माझ्या ह्याच्यातले विषयच नाही, तुम्ही ह्याच्यानंतर माझ्याकडे बसू नका. आणि इथं येणार आहे आता, ह्याच्यात कोण आलेला आहे आपले अपडेट घ्यायला हे माहीत नाही ना आपल्याला. इथं कोणी फोटो काढला, ते म्हणलं मी नातेवाईकच आहे किंवा मी असंच आहे तसंच आहे, तसं झालं होतं आमचं. मी म्हणलं अजिबात कसल्या गोष्टीत पडणार नाही, गाव पण पडणार नाही, कुटुंब पण पडणार नाही आणि मी तर नाहीच आहे. हे सगळं पोखरलंय मध्ये.
पण महत्वाचा मुद्दा दादा ह्याच्यातला असा आहे की ही जी संतोष आहे कोणच्याच कोणाच्या कसा फुटाण्यात नव्हता ना तो.
दादा, एकच प्रश्न विचारायचा आहे, महाराष्ट्राच्या डोळ्यातलं पाणी कधी थांबणार आहे? रोज घटना घडतायत, कायद्याची कुठेच अंमलबजावणी करत नाही. परवा मालेगावमध्ये आधी अत्याचार झाला, काल परत एकदा अत्याचार झाला, पण न्याय कुठेच भेटत नाही.
न्याय भेटण्याकरता न्यायालय नेमलेली, न्याय भेटण्याकरताच न्यायालय नेमलेली.
सर, किती किती दिवस न्यायालय आहे ना, न्यायालयाविषयी असेल दादा, पण फास्ट ट्रॅक म्हणता पण होत नाही ना फास्ट ट्रॅक होत.
दादा, कृष्णा आंधळे कधी सापडणार आहे एवढं एक पोलीस SP ला विचारा. SP बदलून बी काही फरक पडला नाही त्याचा. त्या कृष्णा आंधळे अजून बी आमचे जे काही साक्षीदार, काही जे फिर्यादी हे भयभीत आहेत त्या कृष्णा आंधळेमुळे.
मी आता बोलतो, काय व्हायला लागलं तुमचं, चांगल्या भावनेने आलो, परंतु ह्या सगळ्या ठिकाणाला अशा प्रमाणे अजित पवार मला असलं
एवढी एकदा SP ला, पालकमंत्री यांना त्या तुम्ही त्याला विचारा, जबाब करा.
बोलू दे.
मी फार वेळ आहे मताची, म्हणजे एवढंच जाऊ दे, तुम्हाला काही बोलायचं
बरं दादा, महत्वाचा मुद्दा ह्याच्यातला असा आहे की संतोष कोणत्याच गोष्टीत काही नसल्यामुळं ही जी सगळ्याला जी तळमळ आहे ती फक्त त्या गोष्टीमुळे तळमळ आहे की ही कोणत्या भांडणात नाही, कोणाच्या कशात नाही.
नाही. नाही चांगल्या
उलट सामाजिक कार्यात असताना त्या माणसाची एवढी अमानुष हत्या, त्याच्यामुळे माणूस सगळे हे झालेले आहे. ही एवढी जी तळमळ आहे गावाला ती तीच तळमळ आहे. नाही तर तुम्ही आता बघता कुठलंच तरी एखादा गाव एखाद्या माणसासाठी एवढं एकत्र आलेलं आहे.
म्हणजे बीडमध्ये पहिल्यांदा मुंबईमध्ये झाले, तेव्हा मी आज उशिरा परिस्थिती मी गेवराईमध्ये मुंबईला जातो. 2 तारखेला मुंबईला येतो.
हायकोर्टात निघाले, त्याच्यामुळे मग तिकडे आरोपी धावपळ.
नाही, 2 तारखेला मी मुंबईत 3 तारखेला हा विषय मी 5 तारखेपासून ठेवायचं की किती दिवस ठेवायचं त्याच्यावर तुमची होती. 4, 5, 6ला मी बाहेर दौऱ्यावर नाही, ऐक, 8 तारखेपासून माझं अधिवेशन सुरू आहे. तुमचं नागपूरला जातो, नागपूर लांब पडतं, मग नागपूरला असल्यानंतर तिथं मग झालं तर पाहिजे असेल तर मी मागून जाईल. मग आपण इथे कधी
तसं नाही, तुम्ही जिथं म्हणता त्या ठिकाणी तशी अडचण नाही.
मग आता 8 तारखेला संध्याकाळी काही माझं बंगल्यात सभा घेणार. सकाळी तिथं 1 करोड
अजून
नाही, आता काही पाहिजे आता त्यांना काय माहिती काय काय तुम्ही काही सुरुवात
हा. म्हणून माहिती
8 तारखेला संध्याकाळी 1 तारखेला पेपरला बातमी
हा.
पेपरला आलं की मग रात्री चहा पाणी काम सगळ्या ते 7ला परंतु आरोपी 7ला त्यांनी पण रविवारचा दिवस आहे, बरं पडतं.
हो. 7 वाजता 3-4.
हो, 7 मी 7ला मी बाहेर, परंतु 7ला प्रेस असते, त्याच्यामध्ये
इथंच होतं मी, तसंच हो बघितलं.
चालू की चलतो बाय. काही
करण्यासाठी तुला कृष्णा आंधळे बाहेर काही चौकशी लावा जरा. काही आरोपीची
हॅलो, या ठिकाणी अक्षय भैया मुंडला यांचं बी या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
Thank you, thank you boss.
सर्वांनी खाली बसा.
महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं पण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आले होते. आभार. यानंतर अक्षय भैया मुंदडा हे पण या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं पण आभार. खाली बसा सगळेजण.
धनंजयचा बाईट करा पटकन, चला विषय संपून जातो. धनंजयचा बाईट.
हो का? हो हो हो.
बैठला या इकडे या तिकडे या.